सुरुवातीलाच बातमी येत आहे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये मित्रांनो झालाय जबरदस्त प्रवेश. ठाकरेंच्या शिवसेनेचा पुन्हा एकदा जलवा, सर्वात मोठी घरवापसी. मित्रांनो, आमदारांसह खासदार देखील ठाकरेंच्या गटात मोठा प्रवेश. भाजपची तर चिंता वाढलीच, मात्र एकनाथ शिंदेंची शिवसेना आता राहते की काय असा मोठा प्रश्न सध्या निर्माण झाला आहे. मित्रांनो, देशाच्या राजकारणामध्ये सुप्रीम कोर्टातून लढाई तयार आहे. इकडे निवडणूक आयोगातून उद्धव ठाकरेंच्या दिशेने पावलं पडतायत आणि इकडे राहुल नार्वेकर यांची मोठी चूक. या सगळ्या घडामोडी एकत्रित येत असल्याकारणाने उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये मुंबईतून सगळ्यात मोठा प्रवेश सध्या होऊ घातला आहे. मित्रांनो, राज्याच्या राजकारणात भाजपा देखील एकनाथ शिंदेंना खूप मोठ्या बॅकफुटवर फेकण्यात यशस्वी झाली आहे. एका महिन्यात एकनाथ शिंदेंच्या 4 दिल्ली दौऱ्यामुळे पडद्यामागे खूप मोठं काहीतरी शिजतंय अशा चर्चा मुंबईसह देशभरात सुरू होत्या. त्याचीच एक कल्पना म्हणून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंच्या दिशेने किती आमदार आणि किती खासदार शिंदेंचे फुटणार हा मोठा दावा सध्या केला जात होता. त्यातच एक उत्तर मिळाले मित्रांनो. आमदारांची आणि खासदारांची उद्धव ठाकरेंच्या दिशेने येण्याची संकल्पना अतिशय रास्त असल्याचं भाजपचं देखील महत्त्व म्हणणं आहे. कारण की भाजपने ज्या प्रकारे राजकारण केलं, शिंदे गटाला सांभाळून घेतलं, त्यांनी त्या प्रकारे भाजपला सांभाळून घेतलं नसल्याने आता भाजपलाच शिंदे गट नकोसा झाला आहे. याच धर्तीवरती आता मुंबईत देखील शिंदेगटाशी युती न करण्यावरती भाजप नेते ठाम आहेत. कल्याण, डोंबिवली, पुणे, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, नंतर ठाणे, नवी मुंबई या भागामध्ये शिंदे गटाला बाहेर करून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेशी हात मिळवणी करता येतील का, या पाठीमागे भाजपचा डाव सुरू झाल्याचीही देखील चर्चा आहे. यामुळेच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये मुंबईसह सगळ्याच वेगवेगळ्या राज्याच्या प्रभागातून खूप मोठ्या नेत्यांचा प्रवेश होतोय. जवळजवळ 120 ते 58 अशा काही नगरसेवकांनी उद्धव ठाकरे यांची पाठ थोपटली असून पुन्हा एकदा ठाकरेंच्या दिशेनं आम्ही येतोय असे सुतोवाच त्यांनी दिले आहेत. 58 नगरसेवक साधारणतः मुंबईच्या आसपासच्या प्रभागातील आणि जवळजवळ 100 ते 102 नगरसेवक हे महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातून येत असल्याची चर्चा ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये निर्माण झाली आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंना आगामी काळामध्ये खूप मोठं वजन मुंबई आणि महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागात पुन्हा एकदा निष्पन्न होत आहे आणि हाच दावा सध्या भाजपसाठी देखील खूप महत्त्वाचा ठरतो आहे. भाजप देखील आता कोणत्याही प्रकारचा अडथळा निर्माण करू शकत नाही, कारण की भाजपला ठाकरेंची गरज असल्याने शिंदेगटाला सत्तेच्या बाहेर फेकण्यात भाजपा यशस्वी होईल अशा देखील चर्चा सध्या सगळीकडून सुरू झाल्या आहेत.
दुसरीकडे सुप्रीम कोर्टाची लढाई अंतिम टप्प्यामध्ये असतानाच उद्धव ठाकरे यांचा तिथे देखील विजय होतोय. हा विजयोत्सव आपणाला शिवसेना भान, शिवसेनेचा धनुष्यबाण आणि शिवसेनेचं चिन्ह आपल्याकडेच राहील असा सध्या शिंदेगटाला भ्रम होता. मात्र सुप्रीम कोर्टाच्या सरन्यायाधीशाकडून खूप मोठा धक्कादायक निकाल ऐनवेळी जर आला तर आपण पुन्हा उद्धव ठाकरेकडे कोणत्या तोंडाने जायचं हा प्रश्न काही नेत्यांना पडला आहे. त्यामुळे अगोदरच ठाकरेंची शिवसेना जवळ करण्याच्या हालचाली, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करण्याच्या हालचाली काही नेत्यांच्या सुरू आहेत. याबाबतच काही नेत्यांनी उद्धव ठाकरेंची गेल्या आठवड्यात भेट देखील घेतल्याची सूत्रांनी माहिती दिली. त्यामुळे कोणते नेते आहेत त्यांची यादी देखील लवकरच येईल मित्रांनो. परंतु ठाकरेंचा हा विजय भाजपसाठी आनंददायी तर शिंदे गटासाठी नक्कीच धक्कादायक ठरू शकतो. आगामी काळात सूत्र कशी फिरतात ते बघूच, मात्र ठाकरे आता पॉवरफुल बनत आहेत हे मात्र नक्की.